सदैव साथ. तुम्हा सर्वांचं उज्ज्वल भविष्याचा पाया या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. प्रश्न पहिला, पेशीचा शोध लावणारे शास्त्रज्ञ कोण? पर्याय पहिला रॉबर्ट हुक, पर्याय दुसरा रॉबर्ट कोच, पर्याय तिसरा लॅवाजिये, पर्याय चौथा फॅराडिओ. प्रश्न पहिल्याचं उत्तर आहे पर्याय 1 रॉबर्ट हुक. प्रश्न दुसरा, जिल्हा परिषदेच्या सदस्याकरिता किमान वयोमर्यादा किती आहे? पर्याय पहिला 18 वर्ष, पर्याय दुसरा 27 वर्ष, पर्याय तिसरा 21 वर्ष, पर्याय चौथा 36 वर्ष. प्रश्न दुसऱ्याचं उत्तर आहे पर्याय 3 21 वर्ष. प्रश्न तिसरा, त्यांनी प्रशासनाचे भारतीयकरण केले, त्यांनी अफगाण युद्धाचा शेवट केला, त्यांनी आर्म्स ॲक्ट रद्द केला, ते कोण होते? पर्याय पहिला लॉर्ड लिटन, पर्याय दुसरा लॉर्ड रिपन, पर्याय तिसरा लॉर्ड हेस्टिंग्ज, पर्याय चौथा लॉर्ड इल्बर्ट. प्रश्न तिसऱ्याचं उत्तर आहे पर्याय 2 लॉर्ड रिपन. प्रश्न चौथा, संत ल्युबिन कोण होता? पर्याय पहिला फ्रेंच संत, पर्याय दुसरा नाना फडणवीसांनी सत्कार केलेला फ्रेंच दूत, पर्याय तिसरा फ्रेंच सरसेनापती, पर्याय चौथा फ्रेंच प्रवासी. प्रश्न चौथ्याचं उत्तर आहे पर्याय 2 नाना फडणवीसांनी सत्कार केलेला फ्रेंच दूत. प्रश्न पाचवा, अज्जन एलायजा सॉलोमन हे ज्यू धर्मीय गृहस्थ टिंबटिंबच्या व्यवस्थापक मंडळाचे सदस्य होते. पर्याय पहिला प्रार्थना समाज, पर्याय दुसरा सत्यशोधक समाज, पर्याय तिसरा ब्राह्मो समाज, पर्याय चौथा डिप्रेस्ड क्लासेस मिशन. प्रश्न पाचव्याचं उत्तर आहे पर्याय 2 सत्यशोधक समाज. प्रश्न सहावा, दंतचिकित्सक टिंबटिंब वापरतात. पर्याय पहिला आंतरवक्र आरसा, पर्याय दुसरा बहिर्वक्र आरसा, पर्याय तिसरा बहिर्वक्र भिंग, पर्याय चौथा आंतरवक्र भिंग. प्रश्न सहाव्याचं उत्तर आहे पर्याय पहिला आंतरवक्र आरसा. प्रश्न सातवा, राज्यात टिंबटिंब या जिल्ह्यात चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणात आढळतात. पर्याय पहिला चंद्रपूर, पर्याय दुसरा नागपूर, पर्याय तिसरा रत्नागिरी, पर्याय चौथा यवतमाळ. प्रश्न सातव्याचं उत्तर आहे पर्याय 4 यवतमाळ.
प्रश्न आठवा, पृथ्वीवरील जमिनीपैकी अतिशय थंड असलेला भाग किती? पर्याय पहिला 17%, पर्याय दुसरा 13%, पर्याय तिसरा 11%, पर्याय चौथा 9%. प्रश्न आठव्याचं उत्तर आहे पर्याय 1, 17%. प्रश्न नववा, टिंबटिंब या दिवशी भारत संयुक्त राष्ट्र संघटनेचा सभासद झाला. पर्याय पहिला 30 ऑक्टोबर 1945, पर्याय दुसरा 24 ऑक्टोबर 1945, पर्याय तिसरा 20 डिसेंबर 1945, पर्याय चौथा 26 नोव्हेंबर 1945. प्रश्न नवव्याचं उत्तर आहे पर्याय पहिला 30 ऑक्टोबर 1945. प्रश्न दहावा, खालीलपैकी विजोड व्यक्ती ओळखा. पर्याय पहिला राधाप्रसाद, पर्याय दुसरा काशीनाथ मुन्शी, पर्याय तिसरा द्वारकानाथ टागोर, पर्याय चौथा देवेंद्रनाथ टागोर. प्रश्न दहाव्याचं उत्तर आहे पर्याय चौथा देवेंद्रनाथ टागोर. प्रश्न 11वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जन्मशताब्दी वर्ष काय म्हणून ओळखला जातो? पर्याय पहिला समता वर्ष, पर्याय दुसरा सांस्कृतिक वर्ष, पर्याय तिसरा सामाजिक न्याय वर्ष, पर्याय चौथा ग्रंथ वर्ष. प्रश्न 11व्याचं उत्तर आहे पर्याय 3 सामाजिक न्याय वर्ष. प्रश्न 12वा, डॉक्टर APJ Abdul Kalam यांना टिंबटिंब या वर्षी भारतरत्न हा सर्वोच्च किताब देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. पर्याय पहिला 1996, पर्याय दुसरा 1997, पर्याय तिसरा 1998, पर्याय चौथा 1999. प्रश्न 12व्याचं उत्तर आहे पर्याय 3 1998. प्रश्न 13वा, काळी क्रांती ही संकल्पना कोणाशी संबंधित आहे? पर्याय पहिला खनिज तेल, पर्याय दुसरा अन्नधान्य, पर्याय तिसरा कोळसा, पर्याय चौथा जनावरे. प्रश्न 13व्याचं उत्तर आहे पर्याय पहिला खनिज तेल. प्रश्न 14वा, बालकवी यांचे संपूर्ण नाव काय? पर्याय पहिला वाराकांत, पर्याय दुसरा अनिल, पर्याय तिसरा त्र्यंबक बापूजी ठोंबरे, पर्याय चौथा कृष्णाजी केशव दामले. प्रश्न 14व्याचं उत्तर आहे पर्याय 3 त्र्यंबक बापूजी ठोंबरे. प्रश्न 15वा, वेल्वी कमिशन समोर खालीलपैकी कोणी साक्ष दिली? पर्याय पहिला महात्मा फुले, पर्याय दुसरा गोपाळकृष्ण गोखले, पर्याय तिसरा महात्मा गांधी, पर्याय चौथा राजा राममोहन रॉय.
प्रश्न 15व्याचं उत्तर आहे पर्याय 2, गोपाळकृष्ण गोखले. प्रश्न 16वा, सापाचे विष कशावर हल्ला करते? पर्याय पहिला हृदय, पर्याय दुसरा श्वसन संस्था, पर्याय तिसरा पचन संस्था, पर्याय चौथा रक्ताभिसरण संस्था. प्रश्न 16व्याचं उत्तर आहे पर्याय 4, रक्ताभिसरण संस्था. प्रश्न 17वा, दरवर्षी कोणता दिवस जागतिक आनंद दिवस म्हणून साजरा केला जातो? पर्याय पहिला 10 मार्च, पर्याय दुसरा 20 मार्च, पर्याय तिसरा 23 मार्च, पर्याय चौथा 2 मार्च. प्रश्न 17व्याचं उत्तर आहे पर्याय 2, 20 मार्च. प्रश्न 18वा, कोरकू जमातीचे लोक खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आढळतात? पर्याय पहिला धुळे, पर्याय दुसरा नाशिक, पर्याय तिसरा अमरावती, पर्याय चौथा रायगड. प्रश्न 18व्याचं उत्तर आहे पर्याय 3, अमरावती. प्रश्न 19वा, झोंबी या कादंबरीचे लेखक कोण? पर्याय पहिला पु ल देशपांडे, पर्याय दुसरा आनंद यादव, पर्याय तिसरा प्र के अंत्रे, पर्याय चौथा विष्णुपंत सखाराम. प्रश्न 19व्याचं उत्तर आहे पर्याय 2, आनंद यादव. प्रश्न 20वा, महाराष्ट्रामध्ये कोणत्या प्रकारचे हवामान आढळते? पर्याय पहिला उष्णकटिबंधीय, पर्याय दुसरा आर्द्र, पर्याय तिसरा कोरडे, पर्याय चौथा वरीलपैकी सर्व. प्रश्न 20व्याचं उत्तर आहे पर्याय 4, वरीलपैकी सर्व. प्रश्न 21वा, विधवांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिकाश्रम कोणी स्थापन केले? पर्याय पहिला पंडिता रमाबाई, पर्याय दुसरा महर्षी धोंडो केशव कर्वे, पर्याय तिसरा पेरियार रामस्वामी, पर्याय चौथा सावित्रीबाई फुले. प्रश्न 21व्याचं उत्तर आहे पर्याय 2, महर्षी धोंडो केशव कर्वे. प्रश्न 22वा, वेदांकडे परत चला ही घोषणा कोणी दिली? पर्याय पहिला आर्य समाज, पर्याय दुसरा ब्राह्मो समाज, पर्याय तिसरा रामकृष्ण मिशन, पर्याय चौथा वरीलपैकी एकही नाही. प्रश्न 22व्याचं उत्तर आहे पर्याय पहिला आर्य समाज. प्रश्न 23वा, भारतात पहिल्या ग्लास ब्रिजचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? पर्याय पहिला महाराष्ट्र, पर्याय दुसरा बिहार, पर्याय तिसरा तमिळनाडू, पर्याय चौथा केरळ. प्रश्न 23व्याचं उत्तर आहे पर्याय 3, तमिळनाडू.
प्रश्न 24वा, राजर्षी शाहू महाराजांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी कोणते वसतिगृह सुरू केले? पर्याय पहिला मिस मेरी वसतिगृह, पर्याय दुसरा मिस रोजी वसतिगृह, पर्याय तिसरा मिस क्लार्क वसतिगृह, पर्याय चौथा मिस ल्युसी वसतिगृह. प्रश्न 24व्याचं उत्तर आहे पर्याय 3 मिस क्लार्क वसतिगृह. प्रश्न 25वा, नटसम्राट या लोकप्रिय नाटकाचे लेखक कोण? पर्याय पहिला वि. वा. शिरवाडकर, पर्याय दुसरा राम गणेश गडकरी, पर्याय तिसरा विश्राम बेडेकर, पर्याय चौथा विक्रम सेठ. प्रश्न 25व्याचं उत्तर आहे पर्याय पहिला वि. वा. शिरवाडकर. प्रश्न 26वा, सिल्वर नायट्रेटचे रेणुसूत्र ओळखा. पर्याय पहिला CH2C13, पर्याय दुसरा NaOH, पर्याय तिसरा AgNO3, पर्याय चौथा CaOH. प्रश्न 26व्याचं उत्तर आहे पर्याय 3 AgNO3. प्रश्न 27वा, पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीला लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2024 प्राप्त झाला आहे? पर्याय पहिला प्रतिभाताई पाटील, पर्याय दुसरा देवेंद्र फडणवीस, पर्याय तिसरा सुधा मूर्ती, पर्याय चौथा नारायण राणे. प्रश्न 27व्याचं उत्तर आहे पर्याय 3 सुधा मूर्ती. प्रश्न 28वा, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणते खनिज मोठ्या प्रमाणात आढळते? पर्याय पहिला बॉक्साईट, पर्याय दुसरा मॅंगनीज, पर्याय तिसरा लोह खनिज, पर्याय चौथा डोलोमाइट. प्रश्न 28व्याचं उत्तर आहे पर्याय पहिला बॉक्साईट. प्रश्न 29वा, भारताच्या संचित निधीबाबत कलम कोणते? पर्याय पहिला 266, पर्याय दुसरा कलम 267, पर्याय तिसरा कलम 268, पर्याय चौथा कलम 269. प्रश्न 29व्याचं उत्तर आहे पर्याय पहिला कलम 266. प्रश्न 30वा, गांधीजींची उपस्थिती असलेली गोलमेज परिषद कोठे भरली होती? पर्याय पहिला दिल्ली, पर्याय दुसरा लंडन, पर्याय तिसरा एडनबर्ग, पर्याय चौथा आर्काट. प्रश्न 30व्याचं उत्तर आहे पर्याय 2 लंडन. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर मला असंच सहकार्य करत जावा. मी तुम्हाला अजून काही प्रश्न देण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून तुमचा अजून अभ्यास व्हावा आणि तुम्हाला कुठल्याही परीक्षेत यश मिळावं, हीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.